तुळजाभवानी मंदिराचा वादग्रस्त ठराव. संस्थांना घेतलाय.
मंदिरामध्ये येणाऱ्या भाविक भक्तांना पूर्वीपासूनच मंदिर संस्थांकडून सोयी सुविधा पुरवल्या जात नाहीत आणि त्यांच्या वस्तूवरती मंदिर संस्थांचा कसा हक्क होऊ शकतो याचा विचारसुद्धा मंदिर संस्थांना घेणं गरजेचं आहे. त्यामुळं भोपे पुजारी मंडळाच्या वतीनं मान्य जिल्हाधिकारी यांना लवकरच निवेदन देऊन हा अन्यायकारक जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो रद्द करण्याची मागणी आम्ही करणार आहोत.
दरम्यान मंदिर संस्थांच्या या ठरावाचा पिंपरी चिंचवडमधील भाविकाला मोठा फटका बसलाय. भाविकाची 1 तोळ्याची अंगठी दानपेटीत चुकून पडली होती. मात्र 2 महिन्यानंतरही मंदिर प्रशासनानं ती परत केली नाही. मंदिर संस्थाच्या अजब ठरावामुळे देवीच्या दरबारात आलेल्या भाविकांवर चांगलं संकट ओढावलंय. स्वतः मंदिराच्या पुजाऱ्यानंच याबाबत धक्कादायक माहिती समोर आणली.
तर त्यांनी रुपयाच्या स्वरूपात एक 2-4 हजार रुपये पेटीत टाकण्याचा त्यांचा मानस होता. ते टाकायला गेल्यानंतर त्यांचा हात वर काढताना त्या हातातली सोन्याची अंगठी पेटीमध्ये पडली. सदरील बाब ही मी मंदिर संस्थांच्या समोर आणून दाखवली. मी मंदिर संस्थांना कळविले. वारंवार मंदिर संस्थांना विचारून पण मंदिर संस्थान चालढकलचे प्रश्न करतात आणि व्यवस्थित उत्तर देत नाहीत. भक्त मला तिकडून फोन करून विचारतात की काय झालं.
याआधी तमिळनाडूतील तिरुपोरूरमधील अरुलमिगु कंदास्वामी मंदिरात एका भाविकाचा आयफोन दानपेटीत चुकून पडला होता. मात्र त्या मंदिर संस्थानं हा आयफोन ही ईश्वराची संपत्ती असल्याचं सांगत फोन देण्यास नकार दिला होता. त्या तुळजाभवानी मंदिर संस्थानं घेतलेला हा निर्णय हा श्रद्धेचा नव्हे तर व्यवस्थेचं अपयश म्हणायला हवं. Balaji Suravase, Saam TV news, Dharashiv.